दोस्तो नमस्कार, मित्रमैत्रिणींनो, तुमचं या व्हिडिओमध्ये मनापासून हार्दिक स्वागत. मी गौरव महाले, संचालक शारदा Maths परिवार, चोपडा, जिल्हा जळगाव. गेल्या 27 वर्षापासून चोपडा शहरात मॅथमॅटिक्स हा विषय 11वी 12वीच्या मुलामुलींना शिकवतो आहे. तर आत्ता जो 22 फेब्रुवारीला 12वीच्या बोर्ड परीक्षेचा मॅथमॅटिक्सचा जो पेपर आहे त्याबद्दल माझ्या यूट्यूब चॅनलला काही जणांनी नंबर वगैरे बघून मला पर्सनली व्हॉट्सॲपला मेसेज केले की सर थोडंसं जरा टेन्शन आलं आहे, पास होऊ का नाही 12वीचं Maths, इथपर्यंत काम म्हणजे कठीण झालं आहे. तर अशा पण मुलांसाठी आणि ज्यांना वाटतं की सर 40-50 मिळाले पण थोडंसं जर 10-20 वाढले तर बरं होईल, घरी आनंद होईल, अशांसाठी पण. तर in overall about the board exam mathematics त्या पेपरबद्दल आपण थोडीशी चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे. मित्रांनो मैत्रिणींनो, 12वीच्या मॅथमॅटिक्सचा बोर्डाचा पेपर ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे प्रेमाचा सल्ला म्हणून समजा, सूचना म्हणून समजा, हा अतिशय सोपा असतो. याच्या आधी जे तुम्ही वेगवेगळे क्लासेसच्या ठिकाणी म्हणा किंवा काही नवनीत किंवा इतर जे काही सॅम्पल पेपर्स मिळतात बाजारात, स्पेसिमेन पेपर, ते पाहिले असतील तर त्यांच्यापेक्षा बोर्डाचे पेपर हे सोपे असतात. सगळ्यात महत्त्वाचं हे. दुसरं, बोर्ड परीक्षेचा मॅथमॅटिक्सचा पेपर पास होणं एकदम सोपं आहे, टेन्शनचं कामच नाही बॉस, सिरियसली सांगतो. तुम्ही म्हणाल कसं काय, त्याचं उत्तर असं आहे, 8 मार्काचे MCQ आहे. तुम्ही म्हणाल मग आता MCQ असले तरी ते सोडवावे लागतात ना सर? हो, सोडवावेच लागतात. मी तुक्के मारा असं पण नाही सांगत आहे. पेपरला जाण्याच्या आधी आपली प्रॅक्टिकलची एक्झाम झाली आहे मॅथमॅटिक्सची, आणि जनरली आता सगळीकडेच महाराष्ट्रभर त्या 20 मार्काच्या प्रॅक्टिकल एक्झाममध्ये सगळ्यांना 18 19 20 18 19 20 त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार, त्यांच्या त्यांच्या केलेल्या कामानुसार, क्षमतेनुसार आणि त्यांच्या त्यांच्या सेटिंगनुसार वेगवेगळ्या कॉलेजमध्ये तर ते मार्क दिले जातात. तर 18 19 20 मिळतात. 18 धरू, पासिंगसाठी राहिला 17 मार्काचा प्रश्न, तोही अगदी सोपा आहे. 3-4 चॅप्टरवर काम केलं तर आरामशीर तुम्ही पास होतात. कोणते ते 3 चॅप्टर्स? माझ्या मते एक आहे मॅथमॅटिकल लॉजिक, दुसरा आहे मॅट्रायसेस, तिसरा आहे pair of line, sorry LPP linear programming problem. <coughs> या 3 चॅप्टर्सवर जर आपण काम केलं, मॅथमॅटिकल लॉजिकवर साधारण एक 7-8 मार्काचे प्रश्न येतात, मॅट्रायसेसवर 5 मार्काचे प्रश्न येतात, 8 आणि 5 13, LPPवर 4 मार्काचा प्रश्न असतो, 13 आणि 4 17, प्रॅक्टिकलचे 18, पास, संपला विषय. असो. तर मित्रांनो मैत्रिणींनो, साधारण म्हणजे ज्यांना टेन्शन आहे जास्त त्यांनी जरा व्यवस्थित मन लावून हे सगळं ऐका. समजा एखादं चॅप्टर तुम्हाला खूपच कठीण वाटतंय की सर बराचसा मी प्रयत्न केला पण काही डोक्यात जात नाही बाबा, मग त्यांनी काय करा, त्यांनी आधी थेरम्सवर पूर्ण पेपर मॅथमॅटिक्समध्ये जेवढे थेरम्स आहेत आधी त्यांचा थोडासा रट्टा का असेना, हे योग्य नाही असं सांगणं गणिताच्या मास्तरने, पण नाईलाज म्हणून सांगतोय, तर थेरम्सवर रट्टा मारून ठेवा. 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस आपण लिहिले असतील. पेअर ऑफ लाईन या चॅप्टरमध्ये 2 थेरम आहेत, तसे 3 आहेत पण मी शक्यतो 2 सांगतोय तुम्हाला. त्याच्यापैकी एक येणार शक्यतो टॅन थिटाचा यावर्षी शक्यता आहे. पेपर फर्स्टबद्दल बोलतोय मी. ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन या चॅप्टरमधले पुस्तकात आहेत थेरम्स म्हणून, प्रूफ पण आहेत त्याचे, साइन रूल, कोसाइन रूल वगैरे, पण ते शक्यतो बोर्ड काही विचारत नाही. ओके, व्हेक्टर चॅप्टरमध्ये आहेत एक 7-8 थेरम आहेत, त्यांची पण लिंकिंग आहे. ओके, म्हणजे medians are concurrent, altitudes are concurrent, angle bisectors are concurrent असे आहेत. नंतर parallelogram, diagonals bisect each other if and only त्याच्या कंडिशन्स आहेत. 3 vectors are coplanar, R bar equal to A bar plus M A bar वगैरे. सेक्शन फॉर्म्युला आहे, इंटरनल एक्सटर्नल डिव्हिजन, यांच्यापैकी एखादा बऱ्यापैकी येतो. <coughs> हे झालं पेपर फर्स्टच्या बाबतीत. पेपर सेकंडमध्ये डेरिव्हेटिव्ह चॅप्टरमध्ये 3 थेरम आहेत. एक आहे तुमचा चेन रूल, दुसरा आहे पॅरामेट्रिक, तिसरा आहे इनव्हर्स. तीनपैकी एक जनरली असतो. जर तो सेक्शन डीमध्ये आला तर तो 4 मार्काला येईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, त्या थेरमच्या प्रूफला लिहायचं आहेच, पण जोडून प्रश्नपत्रिकेमध्ये in a question paper there is a one sided question, एक थोडासा असा बाजूला असणारा प्रश्न असतो 1 मार्काचा. म्हणजे हा थेरम प्रूफ करा, याचं प्रूफ लिहा, and hence find the derivative of this किंवा find dy by dx असा एक प्रश्न असतो, ते लक्षात घ्या. टॅन थिटाचा थेरम असतो काही वेळेस, तो डायरेक्टली 4 मार्काला विचारला जातो, पण 1-2 प्रश्नपत्रिकेमध्ये असं पण होतं, hence find the angle between these lines, A H बीच्या किमती काढून ते काम करावं लागतं, तर ते लक्षात ठेवा. इनडिफायनाईटमध्ये एक तर थेरम ऑफ सबस्टिट्यूशन किंवा थेरम ऑफ बायपार्ट जर 4 मार्काला आला तर खूपच छान, किंवा 3 मार्काला आला तरी it's okay, या दोनपैकी एक येऊ शकतो. डिफायनाईटमध्ये काही प्रॉपर्टीज आहेत, त्यातल्या त्यात शेवटच्या 3-4 ज्या आहेत, एक ऑड इवन ती एक प्रॉपर्टी आहे, a to b f of a plus b minus x ती एक प्रॉपर्टी आहे. पहिल्या 2 ज्या आहेत त्या पुढच्यांच्या प्रूफसाठी लागणाऱ्या आहेत, तर हे करून ठेवा.
यांच्यापैकी बॉस जर 2 विचारले गेले, म्हणजे पेपर 1 पेपर 2 मिळून जेवढे थेरम आहेत त्यांच्यापैकी जर 2 विचारले गेले तर 6 ते 7 मार्काचं काम होऊन जातं आपलं. ऑलरेडी 17 मार्काचं मी तुम्हाला सांगून दिलं, त्याच्यात हे 7, 24, प्रॅक्टिकलचे 18, आली गाडी बऱ्यापैकी वरती आली. तर या दृष्टीने काम करा. मी सांगितल्याप्रमाणे नाही यार, व्हेक्टर लाईन प्लेन सर फारच डेंजर आहे हो, आता त्याच्यावर विचार करण्याचा वेळ नाही आहे. खूप प्रयत्न केले, जमतच नाही आहे, make it as a option, optional. ठीक, त्याला और प्रश्न असतील ना राजांनो, तर विशेष लक्ष देण्यासारखे चॅप्टर्स म्हणून मी तुम्हाला सांगेन, ज्यांना थोडंसं टेन्शन आहे त्यांच्यासाठी. एक मॅथमॅटिकल लॉजिक, त्याच्यात काय काय विचारलं जातं रे? ट्रूथ टेबलचा एक प्रश्न कंपल्सरी असतो, ते TF TF वगैरे करायचं असतं, पण ते थोडंसं बेसिक नीट लक्षात घ्या. समजा ते कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह ते विचारलं जातं, राईट the निगेशन्स ते विचारलं जातं, किंवा स्विचिंग सर्किटचा 4 मार्काला प्रश्न येऊन जातो डायरेक्ट. सिम्प्लिफाय आलं तर थोडा विचार करून सोडवावं लागेल, तर ते पक्क करा. मॅट्रायसेसमध्ये पाटीवर सोडून काढा 2-4 प्रश्न, method of reduction, method of adjoint, row transformation शक्यतो विचारत नाही पण आलं तर येऊ शकतं, झालं. नंतर पेअर ऑफ लाईनमध्ये पण छोट्या थेरमबद्दल मी आता सांगितलं. छोटे छोटे प्रश्न आहेत 2-2 मार्काचे, अबाउट the slope, मग याचा स्लोप 3 टाइम्स 5 टाइम्स असे काही प्रश्न आहेत. एक तो रिझल्ट आहे पहा शेवटी, ABC minus twice FGH plus twice FGH minus F square, त्याच्यावर 3 किंवा 4 मार्काचा प्रश्न असतो. Find the values of P and Q या स्वरूपात. तर असा पेअर ऑफ लाईन, त्याच्यावर पण थोडंसं नीट लक्ष द्या. वेक्टर आणि लाईन प्लेन ज्यांनी बाजूला ठेवलं आहे मी त्यांच्यासाठी सांगतोय. LPPबद्दल मी आत्ता सांगितलं. 4 मार्काचा जर प्रश्न आला, टेबल नीट बनवणे, XYच्या किमती नीट घेणे, ठीक आहे, ते लाईन्स व्यवस्थित इंटरसेक्ट, ग्राफ ग्रेटर दॅन असेल तर अवे फ्रॉम ओरिजिन, लेस दॅनचं चिन्ह असेल तर झिरोकडे जाणं, तो शेडेड रिजन नीट सापडणं, ग्राफवर ते नीट काढणं, स्केल ठरवणं, हे छोट्या छोट्या गोष्टी असं डिटेल नीट लिहून काढायचं. ठीक आहे, 4 मार्क आपोआप मिळतात. वर्ड प्रॉब्लेम असेल तर इनइक्वॅलिटी तयार कराव्या लागतील, तर ते वर्ड प्रॉब्लेम तुम्हाला नीट वाचावं लागेल. ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनबद्दल थोडंसं सांगायचं राहिलं. हे पण चॅप्टर काही लोकांना थोडंसं जड वाटतं, पण त्याचे जर तुम्ही नीट तुकडे केले तर बरोबर ते सोपं वाटेल. फॉर एक्झाम्पल, पहिला जो पार्ट आहे find the solution, principal solution, general solution. Principal सोल्युशनच्या नेहमी 2 किमती असतात आणि त्या 0 to 2 पाय याच्यामधल्या असतात. त्यासाठी तुम्हाला 11वीचं ट्रिग्नॉमेट्री लागतं. ऑल स्टुडंट्स टेक कॉफी, कुठल्या क्वाड्रंटमध्ये काय असतं ते, त्याच्यावरचं एक उदाहरण असतं. जनरलला आलं तर काही गोष्टी त्या सूत्र म्हणून पाठ कराव्या लागतील.
दुसरा टप्पा आहे तुमच्या रूल्सवरचे एक्झाम्पल. ते जर शो दॅटचे आले, नाही सर नाही डोकं चालत, चला ते पण बाजूला ठेवा, पण इनवर्सचे उदाहरणं करा, सगळेच्या सगळे करून ठेवा. त्याच्यावरचं 3 किंवा 4 मार्काला एक उदाहरण प्रूव्ह that विशेषतः ते येऊ शकतं. तर so this is about the paper first. Paper सेकंडमध्ये डेरिव्हेटिव्हच्या थेरमबद्दल मी सांगितलं. तुम्ही डेरिव्हेटिव्हचं जर नीट ॲनालिसिस केलं तर चेन रूल जो आहे तो बेसिक आहे पूर्ण चॅप्टरमधला, त्याच्यावर नीट फोकस करा, त्याच्यावर 2 मार्काचं उदाहरण येतं. मग राहिला तुमचा इनव्हर्स, पॅरामॅट्रिक, लॉगॅरिथमिक आणि इम्प्लिसिट. ओके, याच्यात पॅरामॅट्रिकचं उदाहरण आहे का हे पाहिल्यावर कळतं, टी टी दिसतात, थिटा थिटा दिसतो. इनव्हर्सचं आहे का ते पण कळतं, त्याच्यात सबस्टिट्यूशन असेल ते लक्षात घ्या. तर ते ॲनालिसिस करून घ्या. 2 एक्झाम्पल तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे सोडवायचे आहेत. ओके, शक्यतो 4 मार्काचा जर प्रश्न बोर्डाला विचारायचा असेल तर ते हायर ऑर्डरवर प्रेफरन्स ठेवतात, म्हणजे डबल डबल डेरिव्हेटिव्ह म्हणतो आपण त्याला, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. तर त्याचे एक 8-10 उदाहरणं आहेत, जेवढे पुस्तकात आहेत बॉस त्याच्यातलंच एक येणार आहे, 101% त्याच्यातलंच येईल. ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हमध्ये काय विचारलं जाईल हे सांगता नाही येत. म्हणजे मॅक्सिमा मिनिमा त्याच्यावरचं उदाहरण असू शकतं, तुमचे जे 2 रूल्स आहेत LMVT वगैरे त्याच्यावर असू शकतं, रोल्स थेरम आहे. पण जर मॅक्सिमा मिनिमाचं 4 मार्काला जर सुदैवाने येऊन गेलं बॉस, दिलेलं एक फंक्शन असतं, त्याचा पहिला डेरिव्हेटिव्ह, त्याच्यावरून एक्सच्या 2 किमती, मग डबल डेरिव्हेटिव्ह, त्याच्यात किमती टाकणे, ग्रेटर दॅन लेस दॅन शोधणे, त्या किमती टाकून काम करणे, असं येऊ शकतं. ॲप्रॉक्झिमेशनचा एक रिझल्ट आहे, तो नीट करून ठेवा, त्याच्यावर उदाहरण आलं तर ते पण सोपं आहे. तर असं ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. इंटिग्रेशनमध्ये जर थोडं थोडं नीट झालेलं असेल आपलं आणि तरी पण भीती असेल तर ते थेरम मी सांगितल्याप्रमाणे थेरम ऑफ सबस्टिट्यूशन, बायपार्टचा थेरम करून ठेवा व्यवस्थित, काही रिझल्ट्स आहेत ते सूत्रपाठ करून ठेवा, आणि थेरम ऑफ बायपार्ट आणि पार्शल फ्रॅक्शन याच्यावर शक्यतो एक एक्झाम्पल विचारलं जातं, शक्यतो असतंच. बाकी जे इतर टाईप्स आहेत तुम्ही आता ते कसे रिव्हाइज करतात ते तुमच्यावर आहे. Tan x by 2 equal to t तो वाला एक टाईप आहे, 1 upon a sine x, ते एका कागदावर लिहून काढा आणि तुमच्या भाषेत लिहा. तुमच्या भाषेत म्हणजे कसं, मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला, 1 upon a sine x plus b cos x plus c असं दिलं आहे. अशा प्रकारचे असं या शब्दात लिहून ठेवावं. या टाईपच्या प्रॉब्लेममध्ये असं मिक्स करा लँग्वेज.
सबस्टिट्यूशन वापरणे. एक ए कॉस स्क्वेअर बी साईन स्क्वेअरचा एक आहे, त्याच्यात कॉस स्क्वेअर कॉमन घेणे, त्याला वर पाठवणे, असं लिहून ठेवा. एक टाईप आहे त्याच्यात थर्ड टर्म ॲडजस्ट करावं लागतं. ओके, अशा भाषेत सगळे ते टाईप्स लिहून ठेवा. 101% बॉस, एकदाचा टाईप तुम्हाला क्लिक झाला, उदाहरण तुम्ही सोडवू शकता. ठीक, डिफायनाईट इनडिफायनाईटपेक्षा सोपं आहे. ओके, फक्त त्या प्रॉपर्टीज नीट वापरता आल्या पाहिजे आणि प्लेन एक्झाम्पल असेल विदाऊट प्रॉपर्टीचं तर मग काही सवाल नाही. डिफरन्शियल इक्वेशनवर दोन प्रश्न कंपल्सरी असतात, एक 2 मार्काचा, एक 3 मार्काचा. MCQला आलं तर पुन्हा अजून 2 मार्क वाढतील, इकडे जर वाढला तर 4 मार्क, असे 6, 7, 8 मार्काचे प्रश्न येऊ शकतात. त्याच्यात टप्पे करून ठेवा. जर पहिला प्रश्न आला फाईंड ऑर्डर अँड डिग्री, दन्नकन अटॅक करता येतो. नीट प्रश्न नीट वाचून त्याचं उत्तर नीट लिहाल तर तो एक टप्पा आहे. दुसरा verify the solution for equation असा आहे ज्याचा बेस हा डेरिव्हेटिव्ह आहे. तिसरा टप्पा आहे find the solution of differential equation. सहज जर व्हेरिएबल सेपरेट होत असतील, एक्सवाले इकडे त्याला dx, वायवाला इकडे त्याला dy, त्याचं इंटिग्रेशन घेणं, इंटिग्रेशन क्लिअर असेल तर हे पण जमून जाईल. टेन्शन घेऊ नका, सगळ्यात महत्त्वाचं जेवढं होईल तेवढा प्रयत्न करा. आणि शेवटचे 2 चॅप्टर तर इझी आहेत एकदम. प्रॉबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, फार फॉर्म्युले नाही आहेत त्याच्यात, कॅल्क्युलेशन्स आहेत, ते कॅल्क्युलेशन नीट करा. काही ठिकाणी प्रॉबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनला टेबल बनवावे लागतात, त्या टेबलवर प्रश्न आला E of x, V of x वगैरे, तर ते सगळं नीट करून ठेवा आणि शक्यतो त्यावरच्या प्रॉब्लेम्सला प्रेफरन्स द्या. नीट जर तुम्ही पाठीवर कॅल्क्युलेशन करून सोडून ठेवलेलं असेल बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, प्रॉबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, तर त्याच्यावर प्रेफरन्स द्या. लॉजिक तो सोडवा, मॅट्रायसेस त्याच्यावरचे सोडवा, LPP त्याच्यावरचे सोडवा. असं सगळं करून बऱ्यापैकी तुमच्या 80पैकी 60-65 मार्काचा पेपर तुम्ही सहज लिहून टाकाल, इझिली लिहून टाकाल, या सगळ्या गोष्टी जर नीट ऐकल्या तर. याच्यासोबत पेपर सोडवताना Time management कसं असावं याच्याबद्दलचा पण एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची पण लिंक तुम्हाला याच्या कमेंट बॉक्समध्ये मिळेल. आणि 22 तारखेच्या आधी 2 दिवस कसा अभ्यास असावा पेपरचा, म्हणजे मॅथमॅटिक्स विषयाचा, त्याच्याबद्दल पण एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, त्याची पण लिंक असेल, ते पण बघा. काय वाटतं काय नाही बघा, कमेंटमध्ये आपलं कळवा की आपल्याला कसं वाटलं. ऑल the best. डरने का नहीं और कहने का I love the maths. All the best.